नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची लोकसंख्या दीड लाखपेक्षा जास्त असून जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघात समाजाचे लोकसंख्या प्राबल्य असतानाही समाजाला उमेदवारी मिळत नाही. ही बाब पाहता येणाऱ्या विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीत धनगर समाज ताकदीने उतरणार आहे. या संदर्भात समाजामध्ये जनजागरणासाठी हजारो धनगर समाजातील युवकांची निर्धार यात्रा पंचवीस ऑगस्टपासून सुरू होऊन जिल्ह्याच्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील गावागावात जनजागरण होण्याची होणार असल्याची माहिती समाजाचे युवा नेते व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव युवा समितीचे संस्थापक व अध्यक्ष सुमित नवलकर यांनी दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथीच्या अनुषंगाने आयोजित पत्रकार परिषदेत या निर्धार यात्रेची माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच अनिता पांडे, मंगला नवलकर, माननीय सरपंच प्रशांत नागे, निखिल पातुर्डे उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून विधानसभेत धनगर समाजाचे जिल्ह्यातून प्रतिनिधित्व आढळून आले नाही. अकोला जिल्ह्यातून विधानसभेत प्रतिनिधित्व नसल्यामुळे समाजाचे प्रलंबित प्रश्न जैसे ते आहेत. नेमकी ही बाब हेरून जिल्ह्यामध्ये या अनुषंगाने समाजातील युवकांची मोठी फळी निर्माण करण्यासाठी ही निर्धार यात्रा प्रारंभ होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पंचवीस ऑगस्टपासून या धनगर समाज निर्धार यात्रेला राजराजेश्वर मंदिरापासून हजारो धनगर समाजातील युवकांच्या समवेत मोटारसायकल रॅली प्रारंभ होणार आहे. सायंकाळी या यात्रेचा प्रथम धाबा वरुड जवळका येथे निर्धार सभेच्या अनुषंगाने होणार आहे. निर्धार यात्रा जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन तेथे कॉर्नर सभा आयोजित करण्यात येऊन समाजाचे जनजागरण करण्यात येणार आहे. पाचही विधानसभा मतदारसंघातील सर्व गावांचे प्रत्यक्ष संपर्क करून या निर्धार यात्रेचा समारोप अकोला महानगरात विराट निर्धार महासभेच्या निमित्ताने होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या यात्रेची तयारी जोमाने धनगर समाजातील युवकाच्या वतीने सुरू करण्यात आली असून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. समाजातील सर्वपक्षीय समाज बांधवांचा पाठिंबाही या निर्धार यात्रेला मिळणार असल्याचा आशावाद यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. समाजाची या लोकशाहीच्या विधिमंडळ व्यवस्थेत टक्केवारी वाढली पाहिजे म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव युवा समितीच्या माध्यमातून विधानसभा, जिल्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणुका लढविण्यात येणार असून जिल्ह्यातील धनगर समाजाने आपल्या सर्वांगीण विकासासाठी या निर्धार यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सुमित नवलकर यांनी यावेळी केले. या पत्रकार परिषदेत यावेळी शिवदास पांडे, सातरगाव सरपंच बाळूभाऊ कोगते सरपंच कारंजा, बाळासाहेब वसतकार सरपंच चरणगाव, भगवान पातोड उपसरपंच तामशी, संजय कात्रे सदस्य, संजय गावंडे सदस्य, माजी सरपंच मनोहर घोगे, किरण नवलकार, मेंढपाळ संघटना अध्यक्ष तेजराव शिंदे, रविराज घोंगे, राणा गावंडे, गोलू मोरे, चेतन साबे, मंगेश साबळे, प्रशांत पातोंड आदी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
तसेच स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, यामध्ये धनगर समाज हा ताकदीने उतरणार आणि या समाज साधून या निर्धार यात्रेच्या माध्यमातून गावगाड्यातल्या धनगर समाज बांधवांना जो सत्तेपासून वंचित होता अशा सर्व समाज बांधवांसोबत संवाद साधून त्या समाज बांधवांचा निर्धार काय आहे हा या निमित्त आपली निर्धार यात्रा प्रत्येक गावामध्ये जाऊन पाचही तालुक्यामध्ये जाणार आहे. या निर्धार यात्रेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाची अकोला जिल्ह्यात युवकांची मोठी फळी उभारण्याचं काम या निर्धार मात्र यात्रेच्या माध्यमातून होणार आहे. तेच नव्हे तर या निर्धार यात्रेची सांगता अकोलामध्ये मोठा निर्धार मेळावा हा आयोजित करण्यात येणार आहे, ज्या निर्धार यात्रेला जवळपास हजारोच्या संख्येने धनगर समाज बांधव जाहीर उपस्थित राहणार आहे. तसेच ही निर्धार यात्रा काढण्याची वेळ का आली, कारण की आमचे धनगर समाज बांधव आजपर्यंत जिल्ह्यामध्ये दीड लाखाच्या वर धनगर समाज आहे, पण आम्हाला प्रतिनिधित्व नाही. गावगाड्यातल्या धनगर समाजाचं दुखणं ऐकून घेण्यासाठी कोणता नेता तयार नाही. आमच्या इच्छा मागण्या आम्ही लोकप्रतिनिधीकडे घेऊन जातो, पण ते आम्हाला नो कमेंट्स म्हणजे काही न बोलता आम्हाला तिथून निघून चालता यावं लागत होतं. यासाठी निर्धार यात्रा आहे आणि या निर्धार यात्रेला जवळपास ही निर्धार यात्रेचं जेव्हापासून नियोजन झालं, सर्व पक्षातील जेवढेही धनगर समाज बांधवाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यासोबत माझा संवाद झाला. त्यांचा पण या निर्धार यात्रेला जवळपास पाठिंबा म्हणा किंवा यांचा सहभाग पण या तुम्हाला पंचवीस तारखेपासून दिसेलच. तेच नव्हे तर ही निर्धार यात्रा येणाऱ्या युवकांसाठी हा एक स्वतंत्र स्टेज की ज्या ज्या माध्यमातून पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, येणारी प्रत्येक निवडणूक धनगर समाजाचे युवक हे या रणांगणामध्ये उतरतील आणि सर्व जे ज्येष्ठ आमचे सरपंच आहेत, जे प्रतिनिधी आहेत, जे गाव पातळीवर काम करतात समाजासाठी, ते सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक हे आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. ही निर्धार यात्रा प्रत्येक गावात जाऊन गावकऱ्यांचा निर्धार काय आहे हे आपल्याला सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपला निर्धार मेळाव्यामध्ये आपण त्या दिवशी घोषणा करू की आम्ही किती मतदारसंघामध्ये आमच्या निवडणुकीमध्ये उमेदवार उतरवणार आहे, हे आम्ही त्या निवड निर्धार मेळाव्यामध्ये जाहीर करू. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो.